नमस्कार मित्रांनो, मी Umesh Sanas. मकर संक्रांतीच्या आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. मकर संक्रांत म्हटलं की आजही मराठी मुलखात एकच गोष्ट आठवते, ती म्हणजे पानिपतची लढाई. पानिपतची तिसरी लढाई 14 जानेवारी 1761 रोजी झाली. पानिपत इथं झाली. मराठे आणि अहमदशाह अब्दालीमध्ये झाली आणि आधुनिक काळातली एक जबरदस्त लढाई झाली. मराठ्यांच्या सर्वोच्च गुणांचं आणि अनेक दोषांचं वर्णन करणारं युद्ध कोणतं असेल तर ती पानिपतची लढाई आहे. काही घटना सकारात्मक घडल्या असत्या तर भारताचं भविष्य वेगळं घडलं असतं. मराठी ही भाषा भारताची राजभाषा झाली असती. छत्रपती शिवाजी महाराजांना आणखी 10 वर्षाचं आयुष्य मिळालं असतं तर भारताची राजभाषा ही मराठी झाली असती. अशा तीन घटना आहेत की ज्या तिन्हीपैकी एकही कोणती घटना सकारात्मक घडली असते तर भारताची राजभाषा मराठी झाली असती आणि मराठ्यांचं राज्य साऱ्या हिंदुस्थानवर अनेक वर्ष राहिलं असतं. पहिली घटना, छत्रपती शिवाजी महाराजांचा अकाली मृत्यू. महाराजांना अधिक 10 वर्षाचं आयुष्य मिळालं असतं तर भारताची राजभाषा ही मराठी झाली असती. दुसरी घटना, छत्रपती संभाजी महाराज हे मोगलांना सापडले नसते तरीही भारताची राजभाषा ही मराठी झाली असती. आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची घटना म्हणजे पानिपतची लढाई जर मराठ्यांनी जिंकली असती तर भारताची राजभाषा मराठी झाली असती. हिंदुस्थानवर मराठ्यांची सत्ता अनेक वर्षे अबाधित राहिली असती. पानिपतच्या लढाईनं मराठ्यांना नेमकं काय दिलं आणि पानिपतामध्ये आम्ही नेमकं काय गमावलं हा प्रश्न इतिहासाच्या अभ्यासकांना नेहमी पडतो. पानिपत हा कवींचा, कादंबरीकारांचा, कथाकारांचा आणि चित्रपट निर्मात्यांचाही आवडता विषय आहे. हिंदीत पानिपत या विषयावर एक सिनेमाही अलीकडच्या कालखंडात होऊन गेला, परंतु 2-2.5 तासाच्या कॅनव्हासवर पानिपतची लढाई जी आहे ती घेणं हे त्या चित्रपट निर्मात्याला जमलं नाही हे बघणाऱ्यांच्याही लक्षात आलं. अफगाणिस्तानातून कुणीतरी अहमदशाह अब्दाली नावाचा तिथला बादशाह हिंदुस्थानमध्ये आला. कुणीतरी उत्तरेकडचा नजीब नावाचा एक स्थानिक सत्ताधीश होता, त्यानं अहमदशाह अब्दालीला जे आहे ते भारतात बोलवलं की इथं भरपूर पैसा आहे, इथं भरपूर संपत्ती आहे, तू इथं ये. अहमदशाह अब्दालीला ज्यानं भारतात बोलवलं त्याला माहिती होतं की भारतामध्ये उत्तरेमध्ये मराठ्यांचं प्राबल्य वाढतं आहे. मराठ्यांचं प्राबल्य कमी करायचं असेल तर बाहेरनं एखादा शत्रू आणला पाहिजे आणि त्याच्याशी मराठ्यांना झुंजवलं पाहिजे. म्हणून बाहेरनं एक शत्रू आणला गेला, हिंदुस्थानच्या बाहेरच्या भूमीतून एक आक्रमक आणला गेला आणि त्याला भारताच्या भूमीत उभा केला गेला. मराठ्यांचं सगळ्यात मोठं यश असं आहे की मराठ्यांनी अहमदशाह अब्दाली याच्याशी लढाई करण्याची तयारी दर्शवली. नुसती दर्शवली नाही तर मराठे दक्षिणेतून अहमदशाह अब्दालीला प्रतिकार करण्याकरता उत्तरेत निघाले. मराठ्यांनी अहमदशाह अब्दालीशी लढाई केली. या लढाईमध्ये लौकिक अर्थानं मराठ्यांचा पराभव झाला. अहमदशाह अब्दाली हा पानिपतचं तिसरं युद्ध जिंकला अशी इतिहासात नोंद आहे, पण तिसरं युद्ध जिंकूनही अहमदशाह अब्दालीच्या हातात काही लागलं नाही ही खरी गोष्ट आहे.
महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावातला एक शूर योद्धा, प्रत्येक घरातला एक तरुण जो आहे तो मरण पावलेला आहे. 1 लाख बांगडी जी आहे ती फुटली असं वर्णन जे आहे ते पानिपतच्या युद्धामध्ये केलं जातं. पानिपतच्या लढाईत मराठ्यांचा पराभव झाला आणि उत्तरेकडून व्यापारी डाकेनं जी पत्र येत होती त्या पत्रातलं एक पहिलं पत्र सांकेतिक भाषेमध्ये आलं की 2 अनमोल हिरे गळाले, 27 मोहरा गमावल्या आणि खुर्दा किती उडाला त्याचा पत्ता नाही. 2 अनमोल हिरे म्हणजे sadashivrao भाऊ पेशवे आणि vishwasrav पेशवे हे दोघं मराठ्यांचं नेतृत्व करणारे नेते जे आहेत ते युद्धामध्ये मराठ्यांनी गमावले. 27 मोहरे गेले याचा अर्थ 27 मोठे सरदार गेलेले आहेत आणि खुर्दा किती गमावला याचा पत्ता नाही, अशा सांकेतिक भाषेत हे पत्र आलं. या लढाईमध्ये मराठ्यांचा पराभव झाला. अहमदशाह अब्दाली लढाई जिंकला, परंतु त्याला भारतात राहणं शक्य झालं नाही. त्यानंतर 4-8 दिवसात अहमदशाह अब्दाली जो आहे तो त्याच्या अफगाणिस्तान देशात परत गेलेला आहे. या त्याच्या परतीच्या प्रवासामध्ये अहमदशाह अब्दालीचे झालेले हाल, त्याच्या सैन्याचे झालेले हाल, लढाई लढणाऱ्या सैनिकांनाही भूतासारखे आणि एखाद्या संबंधासारखे लढणारे दिसणारे मराठे जे आहेत ते त्यांच्या डोळ्यासमोर येत होते. कित्येकांवर मानसिक परिणाम झाल्याची वर्णनं जी आहेत ती वेगवेगळ्या अभ्यासकांनी नमूद केलेली आहेत. अहमदशाह अब्दाली जो आहे तो त्याच्या देशात परत गेला. अहमदशाह अब्दालीनं मराठ्यांची इतकी धास्ती घेतली की परत त्यानं हिंदुस्थानकडे वाकड्या नजरेनं बघण्याचं धाडस दाखवलं नाही. अहमदशाह अब्दालीनं काही पत्र जी आहेत ती तिथून पेशव्यांना पाठवली. लौकिक अर्थानं अहमदशाह अब्दाली विजेता होता, त्यानं मराठ्यांचा पराभव केलेला होता. अहमदशाह अब्दाली युद्ध जिंकलेला होता, लढाई जिंकलेला होता. असं असताना पुण्याला पेशव्यांना पत्र लिहायची अहमदशाह अब्दालीला काय गरज होती? अहमदशाह अब्दालीला भीती वाटत होती की हे असे लढाऊ मराठे, हे असे संघर्ष करणारे मराठे जे आहेत ते या पराभवाचा बदला घेण्यासाठी आपल्या अफगाणिस्तानापर्यंत येऊन पोचले तर आश्चर्य वाटू नये, तसा प्रकार मराठ्यांनी करू नये म्हणून युद्ध जिंकल्यानंतर सुद्धा अहमदशाह अब्दाली जे आहे ते मराठ्यांशी प्रेमानं बोलण्याचा प्रयत्न करत होता, चुचकारत होता आणि मराठ्यांच्या पराक्रमाच्या कथा, पराक्रम जो आहे तो स्वतः मान्य करत होता. ही गोष्ट सुद्धा इथं लक्षात घेतली पाहिजे. मराठे या लढाईत का पराभूत झाले याची असंख्य कारणं इतिहासाचे अभ्यासक देतात. सगळी कारणं बरोबर असतील, पण मराठे अतिशय प्राणपणानं लढले हे या पानिपतच्या युद्धामध्ये दिसून येतं. पानिपतच्या युद्धाच्या आधी एक चकमक झाली नजीबामध्ये आणि शिंद्यांच्या सेनेमध्ये. या चकमकीमध्ये, या लढाईमध्ये दत्ताजी शिंदे घायाळ झाले. ते जमिनीवर पडलेले होते. जमिनीवर पडलेल्या दत्ताजी शिंद्यांना नजीबानं लाथ मारली आणि हिंदीमध्ये विचारलं, क्यों पटेल जी अब और भी आप हमारे साथ लढेंगे क्या? त्याला दत्ताजी शिंदेंनी जे उत्तर दिलेलं आहे ते मराठ्यांच्या विजिगीषु वृत्तीचं उत्तर आहे. हा हा क्यों नहीं, बचेंगे तो और भी लढेंगे, हे दत्ताजी शिंदेंचं उत्तर आहे. दत्ताजी शिंदेंचं हे उत्तर म्हणजे मराठ्यांमध्ये असलेल्या क्षात्र तेजाचं उत्तर आहे. दत्ताजी शिंदेंनी हे सांगणं हे मराठ्यांच्या कर्तृत्वाचं आणि पराक्रमाचं प्रतीक आहे. वाचलो जगलो तर आम्ही शेवटपर्यंत लढत राहू असं म्हणणाऱ्या मराठ्यांचा पराक्रम जो आहे तो पानिपतच्या लढाईमध्ये दिसला. पानिपतच्या लढाईत मराठ्यांचा पराभव झाला, कारण मराठ्यांनी आपल्याकडे राखीव सैन्य आणि राखीव सेनाच ठेवलेली नव्हती असं एक कारण दिलं जातं. अहमदशाह अब्दालीकडे राखीव सैन्य होतं, मराठ्यांकडे नव्हतं. पानिपतावर मराठ्यांचा पराभव झाला कारण एक अर्धवर्तुळाकार रचना करून अहमदशाह अब्दाली मराठ्यांकडे लढत होता आणि मराठे एखाद्या झुंडीनं लढावेत तसे अहमदशाह अब्दालीशी लढत राहिले असं याचं वर्णन केलेलं आहे. इब्राहिम खान गारदी हा शेवटपर्यंत मराठ्यांशी एकनिष्ठ राहिला, हेही पानिपतच्या युद्धातलं एक सोनेरी पान आहे. मराठ्यांना अन्नधान्याची रसद नव्हती आणि जवळजवळ 3-4 दिवस उपाशी अवस्थेत असलेले मराठे जे आहेत ते अब्दालीच्या सेनेशी लढायला उभे राहिलेले आहेत आणि लढलेले आहेत. उपाशी अवस्थेमध्ये अन्न नसताना एखाद्या सैन्यानं समोरच्या शत्रूवर असा जीवघेणा हल्ला करणं आणि लढाई लढणं हा जगाच्या इतिहासातला एकमेव प्रकार असेल, पण तो प्रकार मराठ्यांनी केला. ज्यावेळी sadashivrao भाऊ दक्षिणेतून उत्तरेत निघाले अहमदशाह अब्दालीशी लढायला, त्यावेळी त्यांनी त्यांचा कुटुंब कबिला घेतला होता, त्यांच्याबरोबर भिक्षुक मंडळी आलेली होती, त्यांना तीर्थयात्रा करायची होती आणि उत्तरेतल्या काही सहकाऱ्यांनी आपला कुटुंब कबिला बरोबर घेऊ नका असा सल्ला sadashivrao भाऊंना मिळाला. बरोबरची मंडळी ही अडचणीची ठरतील हेही सांगितलं गेलं, परंतु sadashivrao भाऊंनी त्याकडे दुर्लक्ष केलं. त्याचे परिणाम मराठ्यांना भोगावे लागले. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांना लढाई करताना आणि संघर्ष करताना नंतरच्या मराठा पिढ्या विसरल्या, त्यामुळं मराठ्यांचा पानिपतावर पराभव झाला असं म्हटलं तरी चालेल. छत्रपती शिवाजी महाराजांची सैन्याला सक्त ताकीद होती की कोणत्याही सैनिकांना आपल्याबरोबर कोणतीही स्त्री, दासी, भटकी जी आहे ती सोबत घ्यायची नाही. लढाईला बाहेर पडल्यानंतर सडं बाहेर पडायचं हा सैनिकांसाठी असलेला आदेश मराठे विसरले पानिपतच्या युद्धात, त्याचा परिणाम मराठ्यांना भोगावा लागला. मराठ्यांना दक्षिणेकडून येणारी रसद जी आहे ती वेळेवर मिळत नव्हती आणि तरीही आपल्या बंधुप्रेमापोटी आपल्या भावाला नानासाहेब पेशव्यांना त्रास होऊ नये म्हणून sadashivrao भाऊंनी दक्षिणेत मदत मागितली नाही, हाही प्रकार चुकला. खरं पाहता उत्तरेकडच्या लढाया या रघुनाथराव पेशव्यांनी म्हणजे राघोबादादांनी लढल्या होत्या, यशही मिळवलेलं होतं, परंतु राघोबादादांनी प्रचंड कर्ज केलेली होती. उत्तरेकडच्या जिंकलेल्या 2-3 लढायांमध्ये राघोबादादा उत्तरेमध्ये मराठ्यांचा वचक बसवून आले खरे, पण मराठ्यांना त्या काळातलं 84 लाखाचं कर्ज जे आहे ते झालेलं होतं आणि म्हणून राघोबादादांना उत्तरेकडे पाठवणं नानासाहेब पेशव्यांना शक्य झालं नाही. कर्ज थोडं कमी अधिक झालं असतं तरी चाललं असतं, परंतु लढाईतलं निर्णायक यश महत्त्वाचं असतं.
हे समजणारा, युद्धभूमीची माहिती असणारा जर पेशवा हा जर मराठ्यांचं नेतृत्व करत असता नानासाहेब पेशव्यांच्या जागेवर, तर कदाचित पानिपतच्या लढाईमध्ये वेगळं चित्र दिसलं असतं. नानासाहेब पेशव्यांनी या युद्धामध्ये sadashivrao भाऊंना पाठवलं. sadashivrao भाऊ हा अत्यंत भावनिक पद्धतीनं वागणारा आणि आपल्या चुलत भावावर नानासाहेबावर अत्यंतिक प्रेम करणारा असा मराठ्यांचा योद्धा होता. त्यांच्या शौर्याबद्दल, त्यांच्या पराक्रमाबद्दल जे आहेत ते पानिपतच्या भूमीमध्ये अनेक लोकांनी सांगितलेलं आहे आणि पानिपतची पानं जी आहेत ती sadashivrao भाऊंच्या पराक्रमानं रंगलेली आहेत. परंतु sadashivrao भाऊंचा हा भावनिकपणा हाही मराठ्यांच्या पराभवाला कारणीभूत झाला. राखीव सैन्याबरोबर अहमदशाह अब्दाली मागं थांबून ही लढाई लढत होता आणि पुढं हत्तीवर बसून sadashivrao भाऊ आणि vishwasrao पेशवे या लढाईला सामोरे जात होते. vishwasrao पेशव्यांना एक गोळी लागली. ती गोळी लागल्यानंतर sadashivrao भाऊ जे आहेत ते विश्वासरावांना बघायला गेले. vishwasrao दिसेनात, sadashivrao भाऊ दिसेनात आणि मराठ्यांनी या लढाईत पळ काढला. असा भावनिकपणा लढाईमध्ये आणि संघर्षामध्ये चालत नाही. राखीव फौज बरोबर घ्यावी लागते, लढाईचं नियोजन करावं लागतं. या सगळ्या दोषांचं वर्णन मराठ्यांच्या पराभवासाठी अनेक इतिहासाच्या अभ्यासकांनी दिलेलं आहे. मराठ्यांकडे पुरेशी साधनसामग्री नसताना मराठे ज्या जिद्दीनं लढले, मराठ्यांकडं पुरेसं साहित्य नसताना मराठ्यांनी ज्या ताकदीनं संघर्ष केला तसा संघर्ष जगाच्या इतिहासात कधीच कुणी केला नाही, हे पानिपतचा इतिहास सांगतो. हा पानिपतचा इतिहास जो आहे तो मराठ्यांचा आहे. नाना फडणवीस हेही पानिपतच्या लढाईला गेलेले होते आणि पानिपतच्या लढाईतून पळून जाऊन दक्षिणेमध्ये सुखरूप येऊन पोचलेल्या लोकांमध्ये नाना फडणवीसांचं नाव आहे. पण नाना फडणवीसांची आई आणि पत्नी की जे कुटुंब कबिल्यासोबत होते ते मात्र परत कधीच येऊ शकलेले नाहीत, हीही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. पानिपतची लढाई ही मराठ्यांनी अत्यंत विजिगीषु वृत्तीनं लढली. मराठ्यांनी अहमदशाह अब्दालीचं कमालीचं नुकसान केलं. हातात नंग्या तलवारी घेऊन लढलेले, अर्धपोटी आणि उपाशी असलेले मराठे किती ताकदीनं लढू शकतात याचं उदाहरण मराठ्यांनी या लढाईमध्ये नक्की घालून दिलं. तरीसुद्धा मराठे डावपेचामध्ये कमी पडले हे विसरून चालणार नाही. मराठ्यांनी भावनिकता अधिक दाखवली हे विसरून चालणार नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, या देशावर ज्यावेळी परकीय आक्रमक येतील त्यावेळी त्या परकीय आक्रमकांना तोंड देण्याची जबाबदारी मराठ्यांनी 250 वर्षापूर्वी घेतलेली होती, 400 वर्षापूर्वी घेतलेली होती आणि आजही मराठे ही जबाबदारी घ्यायला मागं हटत नाहीत. हा आमचा गौरवशाली इतिहास आहे. मराठे कसे लढले, मराठ्यांमध्ये दोष किती होते आणि मराठे पराभूत कसे झाले याहीपेक्षा मराठ्यांनी भारताच्या संरक्षणाची जबाबदारी स्वीकारून परकीय आक्रमकाला भारतातून परतवून लावण्याचं काम जे आहे ते पानिपतच्या लढाईत केलं. हा मराठ्यांचा अव्वल दर्जाचा पराक्रम आहे हे आपल्याला विसरता येणार नाही.
पानिपतची लढाई लौकिक अर्थानं मराठे हरले असतील, परंतु पानिपतच्या लढाईमध्ये मराठ्यांनी दाखवलेलं शौर्य, मराठ्यांनी दाखवलेला पराक्रम, मराठ्यांच्या कर्तृत्वाच्या गोष्टी ज्या आहेत ते आपल्याला विसरता येणार नाहीत. पानिपतच्या बखरीमध्ये अहमदशाह अब्दालीचं आणि मराठ्यांचं सैन्य एकमेकांना जे भिडलं त्याचं जे वर्णन आहे, बखरकार म्हणतो, जैसे भडभुंजे लाह्या भासतात की विद्युल्लतापात होतो तसा एकच भडाका झाला. कशा प्रकारचं युद्ध झालेलं आहे, केवढं मोठं युद्ध झालेलं आहे, त्याचं वर्णन हे आहे. 80,000पेक्षा अधिक सैन्य असलेला अहमदशाह अब्दाली आणि तितकंच सैन्य असलेले मराठे हे एकमेकांच्या अंगावर धावून गेले. मराठ्यांचं सैन्य अतिशय कडवा संघर्ष कसं करत होतं. खरं तर दुपारपर्यंत या लढाईत मराठे विजयी होतील आणि अहमदशाह अब्दाली याच्या सैन्याला पळून जावं लागेल अशी परिस्थिती होती. काही घटनांमुळे मराठ्यांना माघार घ्यावी लागली, ज्याच्यामध्ये vishwasrao पेशव्यांना लागलेली गोळी आहे, मराठ्यांकडे राखीव सैन्य नसणं हाही एक भाग आहे. आणि मराठ्यांनी कोणतीही स्ट्रॅटेजी जी आहे ती न बाळगता त्याच्या अहमदशाह अब्दालीच्या अर्धवर्तुळाकार चंद्राकृती अशी रचना असलेल्या त्याच्या त्या सैन्याशी लढत असताना स्ट्रॅटेजी तयार न करता केलेला अचानक आणि आक्रमक हल्ला हा मराठ्यांना सुरुवातीला विजय मिळवून देऊ शकला, पण स्ट्रॅटेजिकली मराठ्यांना शेवटी पराभव पत्करावा लागला असा इतिहास सांगतो. त्यानंतर थोड्याच दिवसात, थोड्याच महिन्यामध्ये जे ते मराठ्यांनी पुन्हा दिल्ली काबीज केली आणि उत्तरेमध्ये आपलं प्रभुत्व जे ते कायम ठेवलं. आणखी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे पानिपतच्या युद्धात, या युद्धात मराठ्यांच्या बाजूने लढायला उत्तरेतला एकही सत्ताधीश आला नाही, सगळे मराठ्यांच्या विरुद्ध राहिले. थोडक्यात मराठ्यांनी परकीय आक्रमकांना भारताच्या भूमीतून भारताच्या बाहेर घालवत असताना एक विलक्षण युद्ध लढलं, पण मराठे उत्तरेमध्ये स्वतःसाठी आणि भारतासाठी मित्र मिळवायला अपयशी ठरले. मराठ्यांचं आक्रमण, मराठ्यांचं वर्चस्व हे उत्तर भारतीयांना नकोसं वाटलं होतं आणि म्हणून मराठ्यांना एकटं पाडण्याचा प्रकार हाही उत्तरेकडच्या काही सत्ताधीशांनी केला असा आमचा इतिहास सांगतो. या इतिहासातून मराठे शिकले, या इतिहासातून मराठ्यांना बरंच काही मिळालं, या इतिहासातून मराठ्यांनी बरंच काही गमावलं. जे गमावलं त्यापेक्षा मराठ्यांनी पानिपतच्या युद्धात अनेक गोष्टी मिळवलेल्या आहेत. आजही एखाद्याचा पराभव झाला, आजही एखाद्याला काही अडचण आली तर त्याच्यावर संक्रांत आली असं म्हणण्याची पद्धत आहे. संक्रांत म्हणजे उत्तरायण सुरू होतं, सूर्याचा मकर राशीत प्रवेश होतो आणि अतिशय शुभ कालावधी जो आहे तो हा उत्तरायणाचा मानला जातो की ज्या उत्तरायणामध्ये स्वतःचा मृत्यू व्हावा म्हणून भीष्माचार्य की जे इच्छामरणी होते वाट पाहत बसले होते उत्तरायणाची. असा हा कालखंड सुरू होत असताना त्या कालखंडाच्या पहिल्या दिवशी मराठ्यांचा पराभव झाला असेल, मराठे लढाई हरले असतील, पण मराठे युद्ध जिंकले. मराठे लढाईत पराभूत झाले असतील, परंतु मराठ्यांनी संघर्ष करत अद्वितीय युद्ध लढले आणि भारतभूमीच्या रक्षणाची जबाबदारी ज्या ज्यावेळी आमच्यावर येईल, ज्या ज्यावेळी परकीय आक्रमक या भूमीत येतील, त्यावेळी त्या परकीय आक्रमकांना धडा शिकवण्यासाठी आम्ही लढत राहू, संघर्ष करत राहू. हा संदेश पानिपतानं हा संपूर्ण भारताला दिला. पानिपतची लढाई ही मराठ्यांच्या इतिहासातलं एक सोनेरी पान आहे. ही लढाई मराठे जिंकले असते तर भारताचा इतिहास आणखी वेगळा झाला असता. ही लढाई मराठे हरले तरीही मराठ्यांनी इतिहासाला वेगळं वळण दिलं. तर लढाई हरणारे मराठे हे देखील भारताच्या इतिहासात अजरामर झाले. उभ्या महाराष्ट्रानं ही लढाई लढली. महाराष्ट्रातल्या घराघरातली स्त्री जी आहे ती या लढाईनंतर विधवा झाली. एक मोठा विध्वंस झाल्यानंतर, एक मोठा पराभव झाल्यानंतर त्या पराभवातून, त्या राखेतूनही फिनिक्स पक्षाप्रमाणे मराठे पुन्हा उभे राहिले. हा पानिपतचा इतिहास आहे. हा मराठ्यांचा गौरवशाली इतिहास आहे. या इतिहासातले मराठ्यांचे सगळे दोष मान्य करूनही सांगावं असं वाटतं की लढावं तर मराठ्यांसारखं लढावं, मरावं तर मराठ्यांसारखं मरावं. जय भवानी, जय शिवाजी.